साडीचं कलर कॉम्बिनेशन असेल किंवा त्याच्यावरची बुट्टी असेल ती डिफरंट आहे. वाव, येलो आणि पिंकचं कॉम्बिनेशन सुरेख. हे बघा, हे केवढं छान आहे बघा नथीचं.
आता हे डोलामध्येच जालचा पॅटर्न आहे.
अच्छा, हे पण सुंदर कलर आहे.
कलर रेंज जस्ट मी तुमच्या समोर टाकतोय, तुम्ही बघताय.
कसं वाटतं साड्यांचं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की सांगा.
म्हणजे तुम्हाला ॲट ऍक्च्युली एवढे कलर फक्त एक होलसेलर कडेच बघायला भेटतील प्रत्येक वेळेस. तर येस, आपलं भरपूर होलसेलिंग मध्ये पण काम होत आहे, तर होलसेलचेच रेट्स तुम्हाला दिले जात आहेत. स्पेशल व्हाईट 16 सोमवार मध्ये तर खूप जास्त गेलाय, खूप म्हणजे खूप जास्त गेलाय हा पीस.
अच्छा.